भाजपाकडून राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यातील pen येथील माजी आमदार तसेच भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्याने भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. या पार्श्वभूमीवर pen शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत रायगड जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले होते.
निवडणुकीचा शेवटचा टप्पा उरकलेला आहे आणि या टप्प्यामध्ये पेणकरांना एक खासदारकी या ठिकाणी मित्रांनो मिळालेली आहे. आणि म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय बावनकुळे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी ज्या पद्धतीची विनंती माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय अमितजी, माननीय नड्डाजी यांना केली, त्याची फलश्रुती म्हणून आज पेणकरांना एक खासदारकी या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, बाकी काही जास्त काही सांगण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण पावसाने आपल्याला योग्य कालावधी दिलेला आहे. आपण पावसाचे आभार मानले पाहिजेत, आपण देवाचे आभार मानले पाहिजेत. मिळालेली सत्ता गोरगरिबांच्या आणि गरजवंतांच्या कल्याणाकरता कशी राहील याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण या ठिकाणी घेऊयात. आणि चांगल्या संख्येनं तुम्ही सर्व मंडळी आलात त्याबद्दल मी माननीय रविशेठ पाटील काका, आम्ही सर्व मंडळी तुमचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.